नमस्कार मित्रांनो, स्वस्ती प्रॉपर्टी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज एक सुंदर आणि छान प्रॉपर्टी आहे, मी तुमच्यासाठी त्याची माहिती घेऊन आलेली आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी एकदम बेस्ट आणि छान पण आहे आणि तुम्हाला आवडेल आणि मला वाटतं की ही जी प्रॉपर्टीची संदर्भात आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे त्या प्रॉपर्टीची डिमांड पण खूप जास्त असणार आहे, कारण पुण्याची प्रॉपर्टी आहे. पुण्यापासल्या प्रॉपर्टीला जास्त डिमांड असते, तुम्हाला माहितीच आहे. पुण्यामध्ये जर साधं तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल किंवा प्लॉट घ्यायचा असेल तर तिथे खूप प्राइस चालू आहे पुण्यापाशी. जर तशा साईडमध्ये जर तुम्हाला शेती घेण्याची संधी मिळाली तर ते तुमच्यासाठी खूप बेस्ट असेल, तर ती संधी तुम्ही गमावणारच नाहीत हे असं मला वाटतं मित्रांनो. त्यामुळे आजची जी प्रॉपर्टी आहे तिचा डिमांड पण जास्तच असेल आणि जास्त करून पुण्या साईडला लोक खूप इन्व्हेस्टमेंट करतात आणि तिथल्या साईडची प्रॉपर्टी सर्च पण खूप करतात. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी सुंदर, छान आणि मस्त, बजेट पण व्यवस्थित आहे. ज्यांचे व्यवस्थित बजेट आहे त्यांच्यासाठी खूप इन्व्हेस्टमेंट चांगलीच राहणार आहे ही. मित्रांनो, तुम्हाला मी परत एकदा सांगते, मी तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती सांगते. मी स्वतःहून प्रॉपर्टी देणं घेणं करत नाही. माझं काम काय, जर कुठे महाराष्ट्रामध्ये प्रॉपर्टी सेल होण्यासाठी आली त्या प्रॉपर्टीची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करते. जर तुम्हाला कोणती प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर ती प्रॉपर्टी विकत घ्यायची किंवा नाही घ्यायची हे प्रश्न तुमचा आहे आणि हा निर्णय तुमचा आहे. मी फक्त तुम्हाला सांगणार आहे, मी परत एकदा सांगते, मी फक्त तुम्हाला एक्सप्लेन करून माहिती सांगत आहे की ह्या या ठिकाणी एवढ्या बजेटमध्ये ही प्रॉपर्टी सेल होत आहे. मी फक्त ती इन्फॉर्मेशन तुम्हाला देते, नाही की मी स्वतःहून ह्यामध्ये डील करते प्रॉपर्टीची, मी फक्त माहिती पुरवते. त्यामुळे ही मी आधीच तुम्हाला क्लिअर करते की मी स्वतःहून प्रॉपर्टी सेल करत नाही. तर मित्रांनो, आजची पण एक पुण्या साईडची प्रॉपर्टी आहे जी की सेलसाठी आलेली आहे, तिची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर मित्रांनो, आजच्या प्रॉपर्टीची माहिती घेण्यास सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका, कारण एक व्हिडिओसाठी खूप मेहनत लागते, ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर मित्रांनो, मी आजची प्रॉपर्टीची माहिती द्यायला सुरुवात करते. आपण ह्या प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन घ्यायला सुरुवात करूया. जास्त वेळ काय मी तुमचा घेणार नाही, म्हणजे तुम्हाला थोडक्यातच माहिती सांगणार. तर मित्रांनो, आता आपण या प्रॉपर्टीची माहिती द्यायला सुरुवात करूया आणि शेवटीला ह्या प्रॉपर्टीवर एक नजर टाकूया आणि शेवटीला ही प्रॉपर्टी कशी आहे ती आपण पाहूया. तर मित्रांनो, ही पूर्ण शेती जी आहे ती 12 एकर 5 गुंठ्याची शेती आहे. 12 एकर 5 गुंठ्याची शेती आहे आणि पूर्ण ही शेती म्हणजे शेतीचा जूनमध्ये येते. पूर्ण प्रकार शेतीसारखाच आहे. पडीक असेल किंवा डेव्हलप व्हायची राहिलेली असेल, म्हणजे शेतीचाच प्रकार आहे याच्यामध्ये, म्हणजे प्लॉट किंवा सिटीच्या साईडला आहे असा प्रकार नाही आहे. आणि ही प्रॉपर्टी पूर्णपणे रोड टच आहे, रोड टच प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण सपाट माती आहे, म्हणजे सपाट प्लॉट आहे, ही पूर्ण टेबल लँड आहे पूर्णपणे. आणि ही पुणे हायवेपासून फक्त 100 मीटर अंतरावरती आहे. जे पुणे हायवे आहे त्यापासून 100 मीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. GTL steel company, जी पुण्याची GTL steel company आहे ना, त्यापासून फक्त 100 मीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी स्थित आहे. भविष्यामध्ये ह्या प्रॉपर्टीची कमर्शियल म्हणून खूप डिमांड होणार आहे. जरी आता एवढी नसेल तर भविष्यामध्ये कमर्शियल प्रॉपर्टी ही बनू शकते. आणि हे वापर करण्यासाठी अतिउत्तम आहे. तुम्ही फ्युचरमध्ये इथे शॉप टाकू शकता, काय पण तुम्हाला जे करायचे ते करू शकता. ते म्हणजे योग्य प्रकारे तुम्ही तिथे काही बी करू शकता. आणि ह्या प्रॉपर्टीची पूर्ण किंमत त्यांनी किती ठेवलेली आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करून डायरेक्टली सांगते. त्यांनी प्रॉपर्टीची किंमत डायरेक्टली दिलेली आहे. प्रति एकर प्रॉपर्टीची प्राइस 21 लाख रुपये. पूर्ण म्हणजे 1 एकरची प्राइस 21 लाख रुपये त्यांनी ठेवलेली आहे. आणि गुंठे जे वरचे 5 गुंठे त्याची वेगळी प्राइस नाही आहे. पूर्णपणे 12 एकर 5 गुंठे शेती आहे. 21 लाख प्रति एकर आहे. आणि 5 गुंठ्याची प्राइस त्यांनी काही लावलेली नाही आहे, म्हणजे एकर वाईज लावली, 5 गुंठे तुम्हाला एक्स्ट्राच येईल अशा प्रकारे त्यांनी प्राइस लावलेली आहे. आणि याचं आता ठिकाण, एक्झॅक्टली ठिकाण बघूया आपण. गाव फक्त 8 किमी अंतरावरती आहे बघा. आणि मुंबई गोवा हायवे पण 8 किमी मीटर अंतरावरती आहे यापासून. नवी मुंबई 123 किलोमीटर अंतरावरती आहे आणि पुणे 107 किलोमीटर अंतरावरती आहे. तर ही अशा प्रकारे आजची प्रॉपर्टी आहे जी त्याची मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. जेवढी माहिती आहे तेवढीच मी तुम्हाला डिटेल्स दिलेली आहे. जेवढी माझ्याकडे माहिती आहे तेवढी मी तुम्हाला पूर्णपणे डिटेल्स दिलेली. जर ही प्रॉपर्टी कोणाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या प्रॉपर्टीची मी लिंक देणार आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ही प्रॉपर्टी विकत घेण्याची संधी घेऊ शकता. मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेल किंवा आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. इतर लोकांना पण प्रॉपर्टी घेण्याचा एक त्यांना पण योग आला पाहिजे, तर हे जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता आपण काय करूया, एक नजर ह्या प्रॉपर्टीवरती टाकूया, पाहूया ह्या प्रॉपर्टीवरती. आता ही शेवटीला आपण प्रॉपर्टी पाहून घेऊ.
ही प्रॉपर्टी खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण ग्रीन झोन आहे आणि रस्ता टच असलेली प्रॉपर्टी आहे ही. रस्त्याच्या पूर्ण बाजूला कॉर्नर शेती आहे. प्रॉपर्टी एकदम छान आहे आणि पूर्ण सपाट जमीन आहे. चांगल्या प्रकारचा रस्त्याला अटॅच असलेली पाहू शकता.